महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य आंदोलनाची घोषणा केली. या आंदोलनात राज्यभरातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव सहभागी होणार असल्याचा अंदाज आहे. गावोगाव चावडी बैठका, वाहनांची मोठ्या प्रमाणावर बुकिंग आणि चलो मुंबईचे बॅनर ही सर्व तयारी सध्या सुरू आहे. पण हा लढा नेमका कोणत्या टप्प्यावर आहे आणि या आंदोलनामागील पार्श्वभूमी काय? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा गेल्या अनेक दशकांपासून राज्याच्या राजकारणातील महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा आहे. दोन हजार अठरा साली राज्य सरकारने मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गात आरक्षण दिलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं. त्यानंतरपासून मराठा समाजाकडून पुन्हा आरक्षण लागू करण्याची मागणी होत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही काळात उपोषण, मोर्चे आणि पदयात्रा यांच्या माध्यमातून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. काही टप्प्यांवर सरकार आणि जरांगे यांच्यात चर्चा देखील झाली, परंतु आरक्षणाचा मार्ग कायदेशीरदृष्ट्या मोकळा होऊ शकलेला नाही. आता एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनामागे त्यांचा उद्देश पुन्हा एकदा राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला हा मुद्दा गांभीर्याने घेण्यास भाग पाडणे असं आहे. पुढील काही दिवसात गावोगाव बैठका आणि लोकांचा सहभाग वाढण्याची शक्यता आहे. पण या आंदोलनातून प्रत्यक्षात आरक्षणाचा मार्ग निघेल का, की हा मुद्दा पुन्हा एकदा राजकीय वादात अडकणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.